महायुतीत वादाची ठिणगी, बच्चू कडू साथ सोडणार, भाजप आणि शिंदे गटाचा अजीत पवार यांच्यावर गंभीर आरोप. नेमकं घडलं काय जाणून घेऊया. महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार असल्याची चर्चा रंगते, तर भाजप आणि शिंदे गट देखील अजीत पवार गटामुळे अस्वस्थ झाला आहे. सविस्तर माहिती बघूया. भाजप आणि शिंदे गट यांच्यासह अजीत पवार यांचा मोठा गट सत्तेत सहभागी झाला. याच महायुतीत आता वादाची ठिणगी पडली आहे. भाजप आणि शिंदे गटाचा अजीत पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत, तर दुसरीकडे महायुतीत सहभागी असलेले अपक्ष आमदार बच्चू कडू मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगते. बच्चू कडू महायुतीमधून बाहेर पडणार असल्याची चर्चा रंगली आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. बच्चू कडू महायुती सोडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आज आणि उद्या अमरावती दौऱ्यावर आहेत. याच दौऱ्यात शरद पवार आणि बच्चू कडूंची त्यांच्या निवासस्थानी भेट होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पवार बच्चू कडू यांची भेट घेणार असल्याचे सर्वांना चर्चेला आता उधाण आलं आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू उमेदवार देणार आहेत. कडू यांचे निकटवर्तीय रवींद्र वैद्य प्रहारचे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये आता बच्चू कडू हे काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावे लागेल. बच्चू कडूंचं महाविकास आघाडीत स्वागत आहे असं वक्तव्य काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी केलं होतं. बच्चू कडू महाविकास आघाडीत येणार असतील तर स्वागत असल्याचं यशोमती ठाकूर म्हणाल्या. शरद पवार आणि बच्चू कडू भेट होत असेल तर चांगली गोष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. अमरावती जिल्हा दौऱ्यात यावर उद्या बच्चू कडूंची भेट घेणार आहोत. या भेटीबाबत यशोमती ठाकूर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. अजीत पवार पुण्याचे पालकमंत्री झाल्यावर विकास निधी मिळत नसल्याचा भाजपा आणि शिंदे गटाचा आरोप आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांच्याकडे अजित पवारांची तक्रार देखील केली होती. तब्बल 800 कोटींचा विकास निधी अजित पवारांनी मंजूर केलाय. हा 800 कोटींचा रुपयांचा निधी तत्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा कोर्टात जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.